झटपट उपवासाची इडली बनवण्यासाठी इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये अर्धी वाटी साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. हा साबुदाणा सुरुवातीला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. साबुदाणा थोडा जाडसर राहिला तरीसुद्धा चालेल. तर बघा, शक्य तेवढा बारीक मी फिरवलेला आहे, पण यामध्ये काही साबुदाण्याचे दाणे राहिलेले आहेत तर काही हरकत नाही. आता यामध्ये आपल्याला 2 वाटी एवढी भगर टाकून घ्यायची आहे. भगर स्वच्छ निवडून घ्यायची, त्यानंतरच भगर मिक्सरला बारीक करायची आहे. तर ज्या वाटीने अर्धी वाटी साबुदाणा घेतला त्याच वाटीने बरोबर 2 वाटी एवढी भगर घेतलेली आहे. प्रमाण अगदी अचूक आहे, अर्धी वाटी साबुदाण्यासाठी 2 वाटी भगर. आता ही भगरसुद्धा आपल्याला मिक्सरला छान अशी फिरवून घ्यायची आहे आणि साबुदाणा आणि भगरचं आपल्याला छान असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर हे पीठ जे आहे ते आपल्याला रवाळ दळायचं आहे. त्याचं बारीक रव्याप्रमाणे टेक्स्चर ठेवायचं आहे. आता हे दळलेलं पीठ एका मिक्सिंग बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूया. तर ज्या वाटीने भगर आणि साबुदाणा मोजून घेतला त्याच वाटीने बरोबर 1 वाटी एवढं दही घ्यायचं आहे. दही थोडंसं चवीला आंबट असावं, खूप जास्त आंबट नाही किंवा खूप जास्तही फ्रेश नाही आहे, तर थोडंसं आंबट आहे. आता हे दही आपल्याला या पिठामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता दह्यामध्ये तर पीठ भिजल्या जात नाही आहे, त्यामुळे आपल्याला यामध्ये पाण्याचा सुद्धा वापर करायचा आहे. तर सुरुवातीला मी यामध्ये 1 वाटी एवढं पाणी टाकून घेत आहे. आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करायचा आहे. साधारण 1.5 ते 2 वाटी पाणी हे पीठ भिजवण्यासाठी आपल्याला लागते. तर बघा, सुरुवातीला 1 वाटी पाण्यामध्येच हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर गरजेनुसार यामध्ये पाणी वापरायचं आहे. परत मी 1 वाटी एवढं पाणी टाकून घेत आहे. हे इडलीचं पीठ तयार करण्यासाठी मला बरोबर 2 वाटी एवढं पाणी लागलेलं आहे आणि 1 वाटी दही. तर मेजरमेंट अगदी साधं सोपं आहे. पाण्याचं प्रमाण थोडंफार कमी जास्त लागू शकते. तर बघा, पाणी दही व्यवस्थित असं पिठामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मीठसुद्धा या बॅटरमध्ये व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. तर आज आपण उपवासाची इन्स्टंट इडली बनवत आहे, त्यामुळे आपण साबुदाणा किंवा भगर अजिबात भिजून वगैरे घेतलेलं नाही आहे. त्यामुळे आता हे पीठ आपल्याला मुरण्यासाठी ठेवायचं आहे. 10 ते 12 मिनिटे यावरती झाकण ठेवून हे पीठ असंच आपल्याला सोडून द्यायचं आहे. तोपर्यंत इडलीसोबत खाण्यासाठी आपण छान चमईत अशी शेंगदाण्याची चटणी बनवून तयार करणार आहे. त्यासाठी अर्धी वाटी एवढे शेंगदाणे मी पॅनमध्ये टाकून छान व्यवस्थित डाग येईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आणि हे शेंगदाणे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान व्यवस्थित थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. तर बघा, शेंगदाणे व्यवस्थित थंड झालेले आहेत. सगळे शेंगदाणे तुम्ही सालीसकट वापरू शकता किंवा याची सालसुद्धा काढून घेऊ शकता. तर मी सालीसकटच शेंगदाणे वापरत असते. शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले. यामध्ये तुमच्याकडे जर उपवासाला कोथिंबीर खात असतील तर तुम्ही यामध्ये कोथिंबीर टाकून घ्या, नाहीतर नाही टाकली तरी चालेल, पण मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. छोटे छोटे 2 आल्याचे तुकडे टाकले आणि एक हिरवी मिरची टाकलेली आहे. झणझणीत तिखट हिरवी मिरची आहे त्यामुळे एकच वापरलेली आहे. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चटणी छान चटपटीत बनण्यासाठी यामध्ये पाव वाटी एवढं दही टाकून घेतलेलं आहे.
त्याऐवजी अर्धा लिंबूचा रससुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अगदी पाव चमचा यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे. साखरेमुळे सुद्धा खूप छान अशी चव या चटणीला येते. आता सगळं साहित्य मिक्सरला छान बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. सुरुवातीला अजिबात पाणी वगैरे वापरलेलं नाही आहे. तर सगळं साहित्य मिक्सरला छान अगदी बारीक फिरवून घेतलं. त्यानंतर यामध्ये आपल्याला आवडीनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इडलीसोबत ही चटणी बनवत असल्यामुळे थोडीशी पातळच मी बनवलेली आहे. चला तर तयार झालेली चटणी एखाद्या वाटीमध्ये काढून घ्यायची आहे आणि यामध्ये आणखी मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे, कारण इडलीसोबत थोडी पातळच चटणी खायला चांगली लागते. तर बघा छान मी अशी चटणीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी यामध्ये परत थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. छान व्यवस्थित अशी आपली चटणी बनलेली आहे. चला आता चटणीसाठी आपण तडका तयार करून घेऊया. त्यासाठी गॅसवरती तडका पॅन ठेवून घेतलेला आहे. आता यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तर तेलाच्या किटलीमधील पळीने मी 1.5 पळी एवढं तेल यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर अर्धा चमचा एवढं जिरे टाकून घ्यायचे आहे. जिरे तेलामध्ये छान तडतडल्यानंतर फुलल्यानंतर एक हिरवी मिरची मधोमध कट करून तीसुद्धा तेलामध्ये टाकून व्यवस्थित अशी फ्राय करून घेतली. लगेचच गरमागरम फोडणी चटणीवरती टाकून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान अशी ही चटणी बनवून तयार झालेली आहे. चवीला अप्रतिम लागते. टाकून घेतलेली ही फोडणी चटणीमध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर बघा खूप छान अशी ही चटणी बनवून तयार झालेली आहे. इडलीसोबत छान मस्त पातळ अशी चटणी खूप छान लागते. चला तर आता आपलं पीठसुद्धा व्यवस्थित असं मुरलेलं आहे किंवा छान असं भिजलेलं आहे. आता चमच्याने एकदा छान हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पीठ खूप जास्त आहे त्यामुळे मी सगळ्या पिठाच्या इडली बनवणार नाही आहे. यामधलं अर्धं पीठ किंवा थोडंसं पीठ काढून ठेवणार आहे. तर तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी बघू शकता. याच कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे इडलीचं बॅटर ठेवायचं आहे. खूप जास्त पातळ करायचं नाही आहे, नाहीतर इडली व्यवस्थित बनणार नाही. चला तर यामधील मी थोडंसं पीठ बाजूला काढून ठेवते. काढून ठेवलेल्या पिठाची आपण कधीही गरमागरम इडली बनवून खाऊ शकतो. जेव्हा आपल्याला इडली बनवायची असेल त्यावेळेस यामध्ये अगदी अर्धा चमचा एवढा सोडा टाकून छान असा मिक्स करून लगेच इडली बनवायला घेऊ शकतो. चला आता राहिलेल्या पिठाची आपण इडली बनवूया. त्यामध्ये अर्धा चमचा एवढा सोडा टाकून घ्यायचा आहे किंवा तुम्ही 1 चमचा इनोसुद्धा टाकून घेऊ शकता. आता या सोड्यावरती अगदी चमचाभर पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हा सोडा या बॅटरमध्ये छान व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी परफेक्ट असं आपलं जाळीदार हे इडलीचं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. सोबतच मी या ठिकाणी इडली पात्राचे प्लेट्स घेतलेले आहेत. या प्लेटला थोडंसं शेंगदाण्याचं तेल किंवा थोडा थोडा तुपाचा हात लावून घ्यायचा आहे. तर मी थोडासा तुपाचा हात या प्लेटला लावून घेतलेला आहे. सगळ्या प्लेटमध्ये आपल्याला हे बॅटर भरून घ्यायचं आहे. सोबतच बाजूला इडली पात्रामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. जोपर्यंत आपण ही बाकीची तयारी करू तोपर्यंत पाणीसुद्धा व्यवस्थित असं गरम होत राहील. चला तर आता सगळ्या प्लेटमध्ये मी इडलीचं हे बॅटर भरून घेतलेलं आहे.
आणि आता पाणीसुद्धा छान व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता पाणी जे आहे ते छान असं उकळायला लागलेलं आहे. आता गॅसची फ्लेम सध्या मी मध्यम केलेली आहे. आता हे प्लेट्स आपल्याला यामध्ये ठेवून घ्यायचे आहेत. इडली पात्राचं झाकण लावून हाय टू मीडियम फ्लेमवरती 10 ते 15 मिनिटे इडली छान व्यवस्थित अशी वाफवून घ्यायची आहे. ती वाफवण्यासाठी प्रत्येकाला वेळ जो आहे तो कमी जास्त लागू शकतो. तर बघा सगळ्या प्लेट ठेवून घेतल्या, झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि इडली छान आपल्याला वाफवून घ्यायची आहे. 15 मिनिटे ही इडली मी छान व्यवस्थित अशी वाफवून घेतलेली आहे. झाकण काढून बघूया तर तुम्ही बघू शकता इडली किती छान अशी फुगलेली आहे आणि अगदी छान मस्त सॉफ्ट आणि जाळीदार अशी ही इडली बनवून तयार झालेली आहे. लगेचच आपण त्या प्लेट्स इडली पात्रामधून बाहेर काढून घेऊयात आणि प्लेट थोड्याशा थंड झाल्या की यामधली इडली आपल्याला चमच्याने व्यवस्थित अशी काढून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता इडलीच्या प्लेटला अजिबात इडली चिकटलेली नाही आहे. अगदी सहजासहजी ही इडली निघालेली आहे. तर सगळ्या इडली ज्या आहेत ते मी काढून घेतलेल्या आहेत. मंडळी तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी ही इडली आपली बनवून तयार झालेली आहे. ही इडली बघूनच तुमच्या लक्षात आलं असेल की इडली किती छान सॉफ्ट आणि जाळीदार झालेली आहे. अगदी छान लुसलुशीत अशी ही इडली बनवून तयार होते. चला तर मी तुम्हाला एक इडली मोडून दाखवते. ही इडली बघून तुम्हाला समजलंच असेल की आतमधून किती छान जाळीदार झालेली आहे. बघू शकता जाळी किती सुंदर आलेली आहे आणि इडली इतकी छान होते की अगदी तोंडात टाकताच विरघळेल अशा पद्धतीची ही इडली बनवून तयार होते. इडलीसोबत खाण्यासाठी मस्त छान चमचमीत अशी शेंगदाण्याची चटणीसुद्धा बनवून तयार आहे. त्यात आधी आपण शेंगदाण्याची चटणी बनवणार आहे. त्यासाठी गॅसवरती एक पॅन ठेवून घेतला, त्यामध्ये अर्धी वाटी एवढे शेंगदाणे टाकून आपल्याला छान हलके काळे डाग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता शेंगदाणे जे आहेत ते छान मस्त असे डाग येईपर्यंत मी भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आणि हे शेंगदाणे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याऐवजी खोबऱ्याची चटणीसुद्धा तुम्ही बनवू शकता. चला तर मग आता शेंगदाणे जे आहेत ते पूर्णपणे थंड झालेले आहेत. शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. तुम्हाला पाहिजे नसल्यास तुम्ही शेंगदाण्याची साल काढून घेऊ शकता. मी या ठिकाणी सालीसकट शेंगदाणे वापरलेले आहेत. आता यामध्ये एक हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे. तसेच छोटे छोटे 2-3 आल्याचे तुकडे, चवीनुसार मीठ, पाव चमचा साखर टाकून घेतलेली आहे. तसेच चटणी छान चविष्ट बनावी याकरिता यामध्ये मी पोहे खाण्याचे 3 ते 4 चमचे एवढं दही टाकून घेतलेलं आहे. तर टाकून घेतलेले सगळे साहित्य आपल्याला मिक्सरला छान असे फिरवून घ्यायचे आहेत. तर अगदी बारीक अशी याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता ही छान अशी शेंगदाण्याची बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. पण आता ही खूप जास्त घट्ट झालेली आहे चटणी, त्यामुळे आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि परत मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. पाणी टाकून घेतल्यानंतर चटणी छान अशी मिक्सरला फिरवून घेतली. तर तुम्ही बघू शकता चटणी जी आहे ती छान मस्त अगदी दाटसर अशी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला जर यापेक्षा पातळ हवी असेल तर तुम्ही यामध्ये आणखी पाण्याचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता. चला आता चटणीसाठी छान मस्त खमंग अशी फोडणी तयार करून घेऊया. त्यासाठी गॅसवरती एक तडका पॅन ठेवून घेतला. त्यामध्ये पोहे खाण्याचे 3 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा एवढे जिरे टाकून घेतलेले आहेत. जिरे तेलामध्ये चांगले आपल्याला तळतळू द्यायचे आहे, छान असे फुलू द्यायचे आहे. हे जिरे अशा पद्धतीने तेलामध्ये छान असे तळल्या गेले की चटणीमध्ये खायला खूप छान लागतात. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, मधून त्याला असं छान असं कट करून घेतलेलं आहे. आता या मिरच्यासुद्धा आपल्याला छान अशा तळून घ्यायच्या आहेत. चला तर मस्त आपली खमंग अशी फोडणी बनवून तयार झालेली आहे. लगेचच आपण ही फोडणी चटणीवरती टाकून घेऊया. तर तुम्ही बघू शकता खूप छान मस्त चटपटीत आणि छान चविष्ट अशी आपली ही शेंगदाण्याची चटणी बनवून तयार झालेली आहे. आता या पॅनला लागलेले हे सगळे जिरेसुद्धा मी या चटणीमध्ये टाकून घेते. ही फोडणी छान आपल्याला चटणीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही जर उपवासाला कढीपत्ता आणि कोथिंबीर खात असाल तर तुम्ही यामध्ये कढीपत्ता आणि कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊ शकता. पण आमच्याकडे उपवासाला कढीपत्ता आणि कोथिंबीर खात नाहीत, त्यामुळे मी या ठिकाणी कोथिंबीर आणि कढीपत्ता वापरलेला नाही आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त अगदी छान अशी आपली ही चटणी बनवून तयार झालेली आहे. सध्या आता ही चटणी मी बाजूला ठेवून घेते आणि आपण आता डोस्याची तयारी करून घेऊया. डोसे बनवण्यासाठी इथे मी 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. बटाट्यावरची साल काढून घेतली आणि बटाटे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता हे बटाटे मी अगदी छोट्या छोट्या फोडीमध्ये कट करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी पातळ पातळ स्लाइस याच्या मी करत आहे, कारण जास्त मोठे मोठे तुकडे केले तर ते मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक होणार नाहीत. तर मी दोन्ही बटाटे छान एकसारखे असे पातळ पातळ फोडींमध्ये कट करून घेतलेले आहेत. बटाटे मी सुरुवातीला स्वच्छ असे धुवून घेतले होते, त्यामुळे आता परत कट केल्यानंतर धुवायची आवश्यकता नाही आहे. त्यानंतर या ठिकाणी मी एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये सगळ्या बटाट्याच्या फोडी टाकून घ्यायच्या आहेत. आणि आता हे बटाटे नुसतेच मिक्सरला बारीक होणार नाही, त्यामुळे यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया. तर साधारण पाव वाटी एवढं पाणी मी बटाट्याच्या फोडींमध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि आता या बटाट्याची आपल्याला अगदी बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे, अगदी बारीक. चला तर मग आता मी मिक्सरला हे छान असं फिरून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता बटाट्याची मी छान अगदी बारीक अशी प्युरी तयार करून घेतलेली आहे. आता ही बटाट्याची प्युरी आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता ही बटाट्याची प्युरी मी सध्या बाजूला ठेवून घेते. त्यानंतर सारख्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी एवढी भगर घेतलेली आहे किंवा वरईसुद्धा याला म्हटले जाते. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 1 वाटी एवढी भगर टाकून घ्यायची आहे.
त्यासाठी यामध्ये मी अगदी पाव वाटी एवढं फ्रेश दही टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला दही आणि ही भगर मिक्सरला छान अशी फिरून घ्यायची आहे. तर बघा, सुरुवातीला मी ही भगर मिक्सरला दह्यासोबत फिरून घेतली, पण आता आपल्याला यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे. तर आपल्याला बटाट्याची जी प्युरी आपण तयार केली होती तीच आपण या ठिकाणी वापरणार आहे. या व्यतिरिक्त जर आपण पाणी वापरलं तर आपण जे हे बॅटर तयार करत आहे ते खूप जास्त पातळ होईल, त्यामुळे भगर बारीक करण्यासाठी बटाट्याच्या प्युरीचाच वापर केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता भगर जे आहे ते अगदी छान मस्त बारीक अशी झालेली आहे. थोडंसं रवा टेक्स्चर ठेवायचं आहे. चला तर आता हे भगरची पेस्टसुद्धा आपण ज्या भांड्यामध्ये बटाट्याची प्युरी काढली होती त्याच भांड्यामध्ये टाकून घेऊया. तर मंडळी, सध्या जरी हे मिश्रण तुम्हाला थोडं पातळ दिसत असलं तरी काही हरकत नाही. आता या बॅटरमध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मीठ जे आहे ते बॅटरमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता या भांड्यावरती झाकण ठेवून बॅटर जे आहे ते आपल्याला 7 ते 8 मिनिटासाठी छान असं रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे किंवा मुरत ठेवायचं आहे. तर या ठिकाणी 7 ते 8 मिनिट एवढा वेळ झालेला आहे. तर जी आपण भगर घेतली होती ती सुद्धा छान व्यवस्थित अशी भिजल्या गेलेली आहे. चला तर आता यामध्ये आपल्याला खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे. अर्धा चमचा एवढा मी खाण्याचा सोडा घेतलेला आहे किंवा सोड्याऐवजी तुम्ही एक पॅकेट इनोसुद्धा यामध्ये टाकून घेऊ शकता, पण माझ्याकडे इनो नव्हतं त्यामुळे मी सोड्याचाच वापर केलेला आहे. आता या सोड्यावरती आपल्याला अगदी चमचाभर पाणी टाकायचं आहे आणि हा सोडा बॅटरमध्ये छान असा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर डोशासाठी लागणारं आपलं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. चला आता डोसे बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवरती पॅन गरम करून घेतला. पॅनला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर पॅनवरती आता आपल्याला 2 चमचे एवढं हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. 2 ते 2.5 चमचे एवढं बॅटर टाकायचं आहे. तर मी अगदी लहान लहान आकाराचे डोसे बनवणार आहे. सध्या गॅसची फ्लेम बंद केली. डोसा टाकल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम हाय टू मीडियम करायची आहे. आता यावरती थोडंसं तेल टाकून झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि 1 ते 1.5 मिनिट याची आपल्याला छान व्यवस्थित अशी वाफ काढून घ्यायची आहे. 1 ते 1.5 मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचं आहे आणि हा डोसा पलटून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी छान व्यवस्थित हा डोसा निघालेला आहे. आता मी हा डोसा पलटी करून घेतला. दुसऱ्या बाजूने सुद्धा डोशावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी तुपाचा वापर सुद्धा करू शकता किंवा शेंगदाण्याचा तेलाचा सुद्धा वापर करू शकता. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा डोसा छान असा भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता दोन्ही बाजूनी डोसा छान असा भाजून घेतलेला आहे. अगदी छान सॉफ्ट, मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असा हा डोसा बनवून तयार झालेला आहे. चला तर मग मी तुम्हाला आणखी एक डोसा तयार करून दाखवते. त्यासाठी सारख्याच पद्धतीने पॅनवरती मी 2 ते 2.5 चमचे एवढं बॅटर टाकून घेतलं. त्यानंतर यावरती आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून डोशाची 1 ते 1.5 मिनिट हाय टू मीडियम फ्लेमवरती वाफ काढून घ्यायची आहे.
तर तुम्ही बघू शकता 1 ते 1.5 मिनिटे छान अशी मी डोशाची वाफ काढून घेतली. आता हा डोसा पलटी करून घ्यायचा आहे. तर बघा छान मस्त दुसरा डोसासुद्धा अगदी छान झालेला आहे. खूप छान जाडी या डोशाला आलेली आहे. आता डोशाला पलटी करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनी डोसा छान असा भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान मस्त असे हे डोसे बनवून तयार होत आहे. अगदी छान सॉफ्ट मऊ लुसलुशीत असे आपले हे उपवासाचे डोसे बनवून तयार झालेले आहेत. उपवासाचे डोसे आणि उपवासाची चटणी अगदी छान मस्त असा बेत आहे. चला तर मग तुम्ही सुद्धा या नवरात्रीमध्ये माझ्या या साध्या सोप्या पद्धतीने एकदा हे उपवासाचे डोसे नक्की बनवून बघा. खूप छान बनतात, अगदी जाळीदार, मऊ लुसलुशीत आणि छान मस्त खुसखुशीत असे हे डोसे बनवून तयार होतात. वरच्या साईडने छान कुरकुरीतपणा येतो आणि आतल्या साईडने अगदी छान मस्त खुसखुशीत सॉफ्ट असे हे डोसे बनवून तयार होतात. चला तर मग तुम्हाला मी एक डोसा तोडून सुद्धा दाखवलेला आहे की हा डोसा किती छान झालेला आहे. उपवासाची ही रेसिपी बनवण्यासाठी मी अर्धी वाटी शेंगदाणे 3 ते 4 तास पाण्यामध्ये भिजवून घेतले. शेंगदाणे भिजवून घेतल्यानंतर त्याची साईज डबल झालेली आहे आणि फुलून अर्ध्या वाटीचे 1 वाटी एवढे बनवून तयार झालेले आहेत. तर आता हे शेंगदाणे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलं. सुरुवातीला आपल्याला पाणी न टाकता असेच हे शेंगदाणे मिक्सरला छान असे फिरवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता छान अशी जाडसर भरड या शेंगदाण्याची झालेली आहे. पण आपल्याला या शेंगदाण्याची अगदी बारीक अशी पेस्ट तयार करायची आहे, त्यामुळे यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर साधारण पाव वाटी एवढं मी पाणी यामध्ये टाकून घेतलं आणि मिक्सरला याची अगदी बारीक अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर या रेसिपीसाठी आपल्याला अगदी बारीक असेच हे शेंगदाणे मिक्सरला वाटायचे आहेत. तुम्ही बघू शकता अगदी बारीक अशी पेस्ट तयार झालेली आहे. तर मंडळी, माझं तुम्हा सर्वांना एक छोटंसं निवेदन आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे चॅनलवरती येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. तर इथे गॅसवरती मी एक कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते त्या पळीने 3 पळी एवढं तेल टाकून घ्यायचं आहे. आणि आता तेल छान गरम झालं की यामध्ये थोडेसे शेंगदाणे टाकून हे शेंगदाणे छान खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे छान एकसारखे असे परतत आपल्याला छान फुटेपर्यंत किंवा छान लालसर होईपर्यंत खरपूस असे तळायचे आहेत. शेंगदाणे छान असे व्यवस्थित तळल्या गेले की या रेसिपीमध्ये शेंगदाण्याची चव खूप छान लागते. चला तर आता शेंगदाणे छान व्यवस्थित अशा तळल्या गेलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता शेंगदाणे छान असे फुटल्यासारखे झालेले आहेत. याचाच अर्थ शेंगदाणे जे आहेत ते खूप छान असे तळल्या गेलेले आहेत. तर शेंगदाणे मी काढून घेतलेले आहेत. चला तर आता यामध्ये आपल्याला अगदी अर्धा चमचा एवढे जिरे टाकून घ्यायचे आहेत. आपण उपवासाचा पदार्थ बनवत आहे त्यामुळे फक्त जिऱ्याचाच वापर केलेला आहे. तर बघा जिरे छान असे तेलामध्ये तळतळल्यानंतर यामध्ये आपण तयार करून घेतलेली ही शेंगदाण्याची पेस्ट टाकून घ्यायची आहे.
आता ही शेंगदाण्याची पेस्ट आपल्याला मध्यम आचेवरती छान एकसारखी 4 ते 5 मिनिटे तेलामध्ये परतून घ्यायची आहे, छान तळून घ्यायची आहे. हे शेंगदाणे आपण पाण्यामध्ये भिजवून वापरलेले आहेत, त्यामुळे या रेसिपीला अगदी अप्रतिम अशी चव येते. पण शेंगदाणे कच्चेच वापरलेले आहेत, त्यामुळे व्यवस्थित अशी ही शेंगदाण्याची पेस्ट तेलामध्ये आपल्याला परतवायची आहे. तुम्ही ही रेसिपी बनवण्यासाठी नॉनस्टिकच्या कढईचा सुद्धा वापर करू शकता. तर नॉनस्टिकच्या कढईचा जर वापर केला तर अजिबात ही पेस्ट कढईला चिकटत नाही. तर बघा, ही पेस्ट जी आहे ती थोडीशी कढईला चिकटल्यासारखी झालेली आहे, त्यामुळे यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून परत ही पेस्ट छान अशी व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घेतलेली आहे. तर आज आपण उपवासाची छान झणझणीत अशी मिसळ बनवणार आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी छान व्यवस्थित असं तेल या शेंगदाण्याच्या पेस्टला सुटलेलं आहे. आता या स्टेजला यामध्ये आपल्याला लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. तर तिखट जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. मी 1 चमचा आणि वरून थोडंसं चिमूटभर एवढं लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. तर हे लाल तिखट व्यवस्थित या शेंगदाण्याच्या छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि या तिखटाचा कच्चेपणा जाईपर्यंत छान 1 ते 1.5 मिनिट परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता याला खूप छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर हे जे पाणी आपण वापरलेलं आहे अगदी थंड वापरायचं नाही आहे, थोडंसं कोमट करून पाणी यामध्ये टाकायचं आहे. तर यामध्ये मी पाणी टाकत असताना मिक्सरचं भांडं धुवूनच पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण मिक्सरच्या भांड्याला सुद्धा थोडीशी शेंगदाण्याची पेस्ट चिकटलेली होती. सगळ्यात शेवटी यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. आता या आमटीला किंवा भाजीला आपल्याला छान अशी खळखळून उकळी काढून घ्यायची आहे. तर साधारण 2-3 अशा उकळ्या मी या भाजीला काढून घेणार आहे. आमटी बनवत असताना यामध्ये मी गरम किंवा थोड्याशा कोमट पाण्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे याला लवकर अशी उकळी येते किंवा ही आमटी जी आहे ती लवकर शिजते. तर बघा छान अशी उकळी आलेली आहे. मी मध्यम आचेवरती 3 ते 4 याच्या छान उकळ्या काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता या भाजीला, आमटीला किंवा मिसळच्या रस्स्याला अगदी छान असा कटसुद्धा आलेला आहे आणि रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. तसेच खूप जास्त पातळ झालेली नाही आहे किंवा खूप जास्त घट्टसुद्धा नाही आहे, अगदी परफेक्ट मिसळचा रस्सा बनवून तयार झालेला आहे. पाण्याचं प्रमाण जे आहे ते तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. तर बघा 3 ते 4 उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम मी बंद करून घेतलेली आहे. चला तर आता मी तुम्हाला प्लेटमध्ये मिसळ सर्व करून दाखवते. त्यासाठी एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये बघा 2 ते 3 चमचे एवढा हा मिसळचा रस्सा किंवा ही शेंगदाण्याची आमटी टाकून घेतलेली आहे. आता या रस्स्यामध्ये उकडलेला बटाटा टाकून घ्यायचा आहे. तर मोठ्या मोठ्या फोडींमध्ये हा बटाटा हातानेच मी स्मॅश करून या रस्स्यामध्ये टाकून घेत आहे. तर उकडलेला बटाटा स्मॅश करून टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आता यावरती आपल्याला उपवासाचा चिवडा टाकून घ्यायचा आहे.
तर या ठिकाणी मी तिखट चिवडा वापरलेला आहे. पॅकेटचाच फराळी चिवडा मी या ठिकाणी घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार उपवासाचा कोणताही चिवडा घेऊ शकता. परत यावरती आपल्याला हा मिसळचा रस्सा किंवा ही शेंगदाण्याची आमटी टाकून घ्यायची आहे. तर परत मी 2-3 चमचे एवढी ही शेंगदाण्याची आमटी यावरती टाकून घेतलेली आहे. आता आणखी आपण यावरती बटाटा आणि चिवड्याची एक लेअर तयार करून घेणार आहे. त्यासाठी परत हा बटाटा हातानेच स्मॅश करून घ्यायचा आहे, थोडासा टाकून घ्यायचा आहे. असा हातानेच या बटाट्याच्या मोठ्या मोठ्या फोडी करून घेतल्या की खाताना खूप छान लागतो हा बटाटा. त्यानंतर बटाट्यावरती चिवडा टाकून घ्यायचा आहे. तर बघा, साधारण मूठभर एवढा चिवडा मी या मिसळमध्ये टाकून घेतलेला आहे. आणि आता जे आपण शेंगदाणे तळून घेतले होते ते शेंगदाणेसुद्धा आपल्याला यावरती टाकून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे ही चमचमीत उपवासाची मिसळ. आता नवरात्रीमध्ये 9 दिवसाचे उपवास असतात, त्यामुळे रोज रोज तेच ते भगर, साबुदाणा असे पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीची उपवासाची चमचमीत अशी मिसळ नक्की बनवून बघा. त्या मिसळवरती थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं आहे. मंडळी, प्लेट बघून सुटलं ना तोंडाला पाणी, अगदी चमचमीत अशी ही उपवासाची मिसळ बनवून तयार झालेली आहे. सोबतच लिंबू आणि काकडीसुद्धा मी घेतलेली आहे आणि तळलेले जे शेंगदाणे होते ते सुद्धा प्लेटमध्ये ठेवून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी ही मिसळ दिसत आहे. चवीला तर अगदी अप्रतिम लागते. तर ही रेसिपी आज आपण अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आणि झटपट अशी बनवून तयार केलेली आहे. चला तर मग तुम्हाला आजची माझी ही चमचमीत तसेच पौष्टिक अशी ही उपवासाची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आणखीन अशाच नवनवीन तसेच पारंपरिक रेसिपींसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.